नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत दोन हजार पंचवीस धनतेरस विषयी माहिती घेऊन आलेली आहे. ध दोन हजार पंचवीसमध्ये धनतेरस कधी आहे, अठरा का एकोणीस ऑक्टोबर, पूजेचा शुभमुहूर्त काय आहे, तसेच या दिवशी काय खरेदी केली पाहिजे आणि काय नाही, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार पंचवीसमध्ये धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस अठरा ऑक्टोबर शनिवारी आहे. दिवाळीच्या या सुरुवातीच्या दिवशी खरेदीसाठी आणि पूजेसाठी शुभमुहूर्त उपलब्ध आहेत. शुभमुहूर्त अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूजेचा शुभमुहूर्त आहे संध्याकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनटं ते रात्री आठ वाजून एक्केचाळीस मिनटं. प्रदोष काळ संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनटं ते रात्री आठ वाजून वीस मिनिटापर्यंत आहे. वृषभ काळ रात्री सात वाजून सोळा मिनटं ते नऊ वाजून अकरा मिनिटापर्यंत आहे. खरेदीचा शुभमुहूर्त दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून एकोणीस ऑक्टोबरच्या दुपारपर्यंत तुम्ही खरेदी करू शकता. काय खरेदी करावे? धनत्रयोदशीला नवीन वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी केलेली खरेदी घरात समृद्धी आणि सौभाग्य आणते अशी मान्यता आहे. सोनं आणि चांदी धनतेरसच्या दिवशी सोनं, चांदी, दागिने किंवा नाणी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. भांडी पितळ, तांबे किंवा चांदीच्या भांडी खरेदी करणेही शुभ असते. यामुळे घरात आरोग्य आणि समृद्धी टिकून राहते. झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते कारण ते घरातून नकारात्मकता आणि गरिबी दूर करते. धने धान्य धने खरेदी करणे देखील चांगले मानले जाते. हे समृद्धी आणि संपत्तीमध्ये वाढ होण्याचे प्रतीक आहे. नवीन कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा वाहन या दिवशी नवीन कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणेही लाभदायक मानले जाते. काय खरेदी करू नये? तर काही वस्त्र वस्तू धनत्रयोदशीला खरेदी करणे टाळावे असे मानले जाते. लोखंड आणि ॲल्युमिनियमच्या वस्तू या दिवशी खरेदी करू नयेत. धारदार वस्तू म्हणजे चाकू, कात्री यांसारखे धारदार वस्तूंची खरेदी टाळावी. काचेच्या वस्तू काचेच्या वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. रिकामी भांडी रि घरात नये असू नयेत. तसेच भांडी भरून आणावीत. काळ्या रंगाच्या वस्तू या दिवशी खरेदी करू नये. कर्ज देणे किंवा घेणे या दिवशी टाळावे. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीच्या तिथीला धनत्रयोदशीची पवित्र सण साजरा केला जातो. दिवाळीच्या महापर्वाची सुरुवात याच दिवसापासून होते. या दिवशी खरेदीला विशेष महत्त्व आहे.
शास्त्रानुसार अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला तिथीला धनत्रयोदशीचा पवित्र सण साजरा केला जातो. दिवाळीच्या महापर्वाची सुरुवात याच दिवसापासून होते. या दिवशी खरेदीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट होत असते. त्यामुळे धनत्रयोदशीला लक्ष्मी आणि कुबेर या दोघांची कृपा मिळवण्यासाठी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. धनत्रयोदशी दोन हजार पंचवीसमध्ये अठरा आणि एकोणावीस तारीख अशी आहे. तर नक्की पंचांगणानुसार दोन हजार पंचवीसमध्ये त्रयोदशी तिथीची सुरुवात अठरा अठरा ऑक्टोबर शनिवारी रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी होईल आणि समाप्ती एकोणावीस ऑक्टोबर रविवारी रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी होईल. हिंदू धर्मात उदयतिथी महत्त्वाची मानली जात असल्याने धनत्रयोदशीचा सण अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी साजरा केला जाईल. सोने चांदीसोबतच या वस्तूही नक्कीच खरेदी करणे शुभ मानले जाते. जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर निराश होऊ नका. ज्योतिष आणि धार्मिक मान्यतेनुसार खालील वस्तूही खरेदी करणे देखील सुखसमृद्धीचे मानले जाते. भांडी तसेच झाडू, धने तसेच हळकुंड असे गणेश मूर्ती, लक्ष्मी मूर्ती हे तुम्ही खरेदी करू शकतात. दिवाळीच्या पूजेसाठी लक्ष्मी आणि गणेशाची नवीन मूर्ती धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या मूर्ती घरी आणून दिवाळीच्या दिवशी विधिवत पूजा केल्यास धनवैभव प्राप्त होते. श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र तसेच जर सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तांबे, पितळ, सोने किंवा चांदी यापैकी आपल्याला शक्य असेल त्या धातूचे श्रीयंत्र खरेदी करून त्यांची पूजा करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्राचे पूजन करून ते घरातील तिजोरीमध्ये ठेवले जाते. हे यंत्र तिजोरीत स्थापित केल्यास धन आणि समृद्धीचे देवता कुबेर यांची कृपा राहते. गोमती चक्र आणि कौंडी. गोमती चक्र पवित्र मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी अकरा गोमती चक्र खरेदी करून लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यास आर्थिक स्थिती मजबूत होते. पिवळी कवडी ही लक्ष्मीची जोडलेली आहे. ही खरेदी करून हळद लावून दिवाळीच्या रात्री पूजेनंतर तिजोरीत ठेवल्यास घरात धनाचा प्रभाव टिकून राहतो. खरेदी करताना या गोष्टी नक्की टाळा. काळ्या रंगाच्या वस्तू खरेदी करू नका, हे अशुभ मानले जाते. तसेच लोखंडाच्या तीक्ष्ण वस्तू म्हणजेच सुई, कात्री किंवा चाकू अशा टोकदार वस्तू खरेदी करणे टाळले पाहिजे. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.